आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लग्न झाल्यावर चारच दिवसांत घडली दुर्घटना. हडपसर सय्यदनगर परिसरात राहणाऱ्या अन्सारी कुटुंबात चार दिवसांपूर्वीच एक विवाह झाला होता. त्यामुळे या नवदाम्पत्यासह घरातील व नातेवाईक लोणावळा येथे फिरण्यासाठी गेले. सतरा सीटर बस करून येथून गेलेल्या कुटुंबातील तीन मुली, मुलगा व महिला असे पाच जण वाहून गेले. नवदाम्पत्य यात वाहून गेले होते, ते वाचले, मात्र त्यांची प्रकृती गंभीर असून रुग्णालयात त्यांच्यावर उपचार चालू आहेत. वाहून गेलेल्यांपैकी तिघांचे मृतदेह बाहेर काढले. रात्र झाल्याने शोधकार्य थांबवले असून सोमवारी सकाळी पुन्हा शोधमोहीम सुरू होणार आहे. तळेगाव येथील सरकारी रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आले आहे. नूर शाहिस्ता अन्सारी वय पस्तीस वर्ष, अमिना आदिल अन्सारी तेरा वर्ष, मारिया अन्सारी सात वर्ष, हुमेदा अन्सारी सहा वर्ष, अदनान अन्सारी चार वर्षे. सर्वजण राहणार सय्यदनगर, हडपसर, पुणे अशी वाहून गेलेल्यांची नावे आहेत. येथील पाणी कमी असल्याने ते खडकावर बसले होते. पावसात डोंगरमाथ्यावरून मोठा नूर अन्सारी, हुमेदा अन्सारी, अमिना अन्सारी, अदनान अन्सारी अद्याप बेपत्ता. पाऊस पडल्याने हे पाच जण वाहून गेले. ही घटना दुपारी साडेबाराच्या दरम्यान घडली. ही घटना हडपसरमध्ये समजताच येथील नागरिकांनी हळहळ व्यक्त केली. सय्यदनगर येथील मौलाना असणारे सलमान अन्सारी यांच्या दोन मुली, त्यांची मेहुणी व मेहुणीची एक मुलगी आणि मेहुण्याचा एक मुलगा असे पाच जण या पुरात वाहून गेले. सलमान अन्सारी यांच्या दोन मुली या हांडीवाडी रो येथील शाळेत शिकत होत्या. ही चारही मुले लहान असून त्यांची मेहुणी नूर अन्सारी ही घरकाम करत होती, तर मेहुणे यांची बेकरी आहे.